एकीकडे हा आरोप प्रत्यारोपांचा सामना सुरू असताना आता फरार गुंड Nilesh ghaywal नेमका कुणाच्या जवळचा यावरूनही Video war सुरू झाला. गुंड Nilesh Ghaywalचा विधान परिषद सभापती Ram Shindeंच्या पाया पडतानाचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. Sharad Pawaरांचे आमदार Rohit Pawarांनी या व्हिडिओवरून Ram Shindeंवर निशाणा साधून मोठा आरोप केला. Ram Shindeंनी बाजार समितीत निवडणुकीत Ghaywalचा उपयोग केल्याचा आरोप Rohit Pawarांनी केला. तर Rohit Pawar आणि Ram Shindeंमधील Karjat jamkhedमधलं राजकीय वैर आता Ghaywal प्रकरणापर्यंत पोहोचलं आहे. Nilesh Ghaywalचा Ram Shindeंच्या पाया पडतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर भाजपकडून Sachin ghaywalचे Rohit Pawarांसोबतचे फोटो ट्विट करण्यात आले. तर Rohit Pawarांच्या आई Sunanda Pawarांसोबत Nilesh Ghaywalचा व्हिडिओ देखील व्हायरल झाला. Covid काळात Nilesh Ghaywalनं केलेल्या मदतीबाबत Sunanda Pawarांनी कौतुक केलं होतं. Covid काळातला हा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. भाजपचे प्रवक्ते Navnath ban यांनी Rohit Pawarांचा Sachin ghaywal सोबतचा फोटो दाखवत ये रिश्ता क्या कहलाता है असा सवाल विचारलाय.
ज्या पद्धतीनं Rohit Pawar भारतीय जनता पार्टीवर आरोप करतायत, ते आरोप करण्यापूर्वी Rohit Pawar यांनी स्वतःचं आत्मपरीक्षण करावं. माझ्याकडे Rohit Pawar आणि Ghaywal यांचा फोटो आहे. हा फोटो काय सांगतोय तर दोघं एकमेकांसोबत चर्चा करतायत. नेमकी Rohit Pawarांची काय चर्चा सुरू आहे की कशा पद्धतीनं बंदुकीचा परवाना मिळायचा याचं मार्गदर्शन Rohit Pawar करतायत का? यह रिश्ता क्या कहलाता है याचं उत्तर Rohit Pawar यांनी Maharashtra ला दिलं पाहिजे. खरं तर अशा पद्धतीचे फोटो दाखवून भारतीय जनता पार्टी गुंडांसोबत आहे अशा पद्धतीचे खोटे आरोप Rohit Pawar यांनी करू नये.